नमस्कार. उद्या म्हणजेच तेवीस सप्टेंबरला एक भव्यदिव्य असं ओपनचं मैदान पार पडतं आहे सरकार केसरी बलवडी या ठिकाणी. आणि या मैदानासाठी मित्रांनो सर्वच टॉप नंदी टॉप पायऱ्या सज्ज आहेत. असेच टॉप तीन नंदींचे शंभर टक्के फिक्स पायर झालेत. मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजा तेजा दुख दुखापतीमुळे बरेच दिवस झाला मैदानात येत नव्हता, पण आता तेजा सज्ज झाला आहे. त्यानंतर उर्मिलताई गायकवाड यांचा राजा, कंदूरचा राजा हा देखील सज्ज झाला आहे. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर, बकासुर देखील सज्ज आहे. यांचे पैरे नक्की कोण असतील? तर मित्रांनो, कंदूर राजासोबत आपल्याला घरचा साज म्हणजेच अं, अर्जुन अर्जुन पाहताना दिसणार आहे. तर तेजासोबत घरचा साज म्हणजेच दिवाण्या पाहताना दिसणार आहे. तर बकासूरसोबत तीच अपराजित जोडी, अं, सहा मैदानी पळून अपराजित आहे, म्हणजे सहा मैदानात एक नंबरचा मानकर आहे अशी जोडी बकासूर आणि चिक्या, बाक्याचं बाक्या चिक्याचा जोड सज्ज आहे. सात मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.